तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
विशाल परब यांच्या माध्यमातून दोडामार्ग बाजारपेठेत ग्रामीण भागातून येणाऱ्या छोट्या भाजी विक्रेत्या आणि ग्रामीण भागातील इतर वस्तू विक्रेत्यांना पावसापासून बचावासाठी छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. भाजपच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांसाठी काम करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे, त्याचा फायदा करून पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी आपले प्रयत्न सुरू राहतील, असा शब्द भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी दोडामार्ग इथं दिला. त्यांच्याशी संवाद साधलाय दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई यांनी.
विशालजी, आपण अनेक अ, सामाजिक उपक्रम राबवत असता. आता सुद्धा पावसाळ्याच्या मुहूर्तावर लोकांना जी आणि या छोट्या व्यावसायिकांना जी गरज होती त्या छत्र्यांचं वाटप केलंय. अ, बहुतांश या व्यापाऱ्यांना आपण वाटप केलेलं आहे. काय नाही यामागची संकल्पना आहे?
बघा, दोडामार्ग हा दुर्गम भाग मानला जातो, परंतु सन्माननीय आत्ताच आपले रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब यांनी विशेष करून या तालुक्यावरती जास्त लक्ष दिलेलं आहे. मला वाटतं राणे साहेबांना सगळ्यात मताधिक्य जास्त जर मिळालं असेल तर दोडामार्गमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे मिळालं आहे. त्यामुळे या दऱ्याखोऱ्यातनं आलेली लोकं आणि ही जमिनीवर जी गरीब जनता बसते यांच्यासाठी छोटंसं एक फुलना पाकळीचं एक कार्यपद्धत म्हणून आम्ही आजचा हा उपक्रम आगळावेगळा साजरा केला.
यापुढची कशा आपल्या मोहीम राहणार? कारण प्रत्येक समाजातील अ, घटकांना आपण मदत करताय, आर्थिक मदतीचा हात दिलेला आहे, त्यानंतर अ, वैद्यकीय मदतीचा हात दिले. दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात सुद्धा इन्व्हर्टरची एक गैरसोय होती, ती सुद्धा आपण पूर्ण करण्याची त्या ठिकाणी हे केलेलं आहे. काय नेमकी संकल्पना?
बघा, आम्ही जनतेचे सेवक आहोत आणि जनतेने ज्या ज्या ठिकाणी आम्ही हाक मारली त्या ठिकाणी आमचे इथले स्थानिक नगरसेवक, नगराध्यक्ष, इकडे ग्रामपंचायत, खासदार आणि या ठिकाणी भविष्यात होणारे आमदार, हे सगळं सत्ता स्थानांसाठी या लोकांनी आम्हाला मदत केली. त्यामुळे आमचं पण एक कर्तव्य आहे की या लोकांच्या हाकेला जाणं. आणि मला वाटतं अनेक वर्षाची इथले चेतन चव्हाण म्हणा तसेच आमचे नानचे साहेब या दोघांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने चांगलं कार्य केलं आहे. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम हा त्यांच्यामुळे यशस्वी झालेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.